हो, व्हिडिओ बना
नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कौसे. सध्या मी वंचित बहुजन आघाडीच्या नागपूरच्या कार्यालयासमोर आहो आणि आपण बघू शकतो की महानगर परिषदेच्या निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये एक मोठी झेप घेतली आहे आणि बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते निवडून आलेले आहे. आणि आता महानगर आहे, आपण बघू शकता हे जे कार्यालय आहे वंचित बहुजन आघाडीचं आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांची भीड आम्ही तुम्हाला दाखवतोय. हे बघू शकता, हे कार्यकर्त्यांची भीड आहे, गर्दी आहे. वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रामध्ये जे आहे अ,
मैं बता रहा हूँ, पूरा पूरा बिका हुआ ये कार्यकाल पूरा. मैं तीस साल का कार्यकर्ता हूँ, ये पक्ष में झाटा हुआ और अभी पांच पांच दिन वाले को तुमने तिकीट दिए, ये कहा के बात की होगी तुम लोगों ने.
अ, बरेचसे इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. शक्य नसते. बरेच ज वंचित बहुजन आघाडीचा जो ग्राफ आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि अनेक उमेदवारांनी जे आहे आपली उमेदवारी मागितली आहे. प्रत्येक उमेदवारांना उमेदवारी देणं शक्य नसते. काही जुन्या कार्यकर्त्यांना सुद्धा उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी होती. फॉर्म भरला होता. काय झालंय सांगा,
साहेब, मी बाळासाहेबाच्या पक्षामध्ये पंचवीस ते मी गौतम गणपत शेंडे सुगतनगर मध्ये राहतो आणि मी प्रभाग क्रमांक दोनचा आहे कार्यकर्ता आणि मी पक्षामध्ये पंचवीस ते तीस वर्षापर्यंत सक्षम जमिनीच्या जुळलेला कार्यकर्ता आहे आणि मला आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासन दिल्यानंतर पाच चार वर्ष पाच वर्ष वर्षवाल्या कार्यकर्त्याला तुम्ही तिकीट दिल्या आणि मला आश्वासन दिलं, पुढे डॉक्युमेंट बनवायला लागलं, असं कसं तिकीट गेली ते?
काय नाव काय तुमचं? नाही, आता आश्वासन तर प्रत्येकाला दिल्याच जाते, मोठ्या मोठ्या पार्ट्यामध्ये देते आणि प्रत्येकच कार्यकर्त्यांना तिकीट भेटणं शक्य होणार नाही ना.
नाही नाही, आश्वासन म्हणजे तुम्ही तर मग आम्ही झक मारत होतो का तीस वर्षापासून पक्षासाठी एवढं वाढवलं, पंचवीस लोक होते पक्षामध्ये, पण आम्ही ह्या माणसाला पक्ष सोडला नव्हता आणि हा स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्ता असले त्याला तिकीट कशी नाही भेटली तीस वर्षवाल्या कार्यकर्त्याला?
हम्म. तर आपल्या एखाद्या कार्यकर्त्यालाच मिळाले असेल ना तिकीट कोणातरी.
कार्यकर्ता मग तुम्ही मला सांगा, मग तीस वर्षापासून तीस वर्षवाले कार्यकर्त्याला मग त्या हा मी पक्ष सोडून देतो.
तुम्ही निष्ठावान कार्यकर्ता आहे तर निष्ठावानपणे जर तिकीट जर मिळाली नसेल तर तुम्ही काम करायला पाहिजे ना.
बाळासाहेब आंबेडकर आम्ही तुम्हाला बाबासाहेबाचा दर्जा दिलेला आहे आणि तुमच्या पक्षामध्ये चोर लोक भरलेले आहेत, पैसे खाणारे आणि पैसे तुमची हे हे पक्षातले तिकीट तुमची विकल्या गेलेली आहे. आणि मी आता स्वतंत्र उमेदवार उभा होतो साहेब आणि मी त्याच्यापेक्षा जास्त वोट नाही घेऊन दाखवलो तर गौतम शेंडेच्या औलाद नाही मी.
पक्षासोबत बंडखोरी करणार, बाळासाहेबांच्या पक्षात बाळासाहेबांच्या पक्षासोबत बंडखोरी करणार, बाळासाहेबांसोबत बंडखोरी करणार.
बंडखोरी करणार साहेब, हा बंडखोरी करणारा साहेब मी. अहो साहेब, बाळासाहेबासोबत नाही म्हणीन, पण ह्या पक्षाच्या पक्षासोबत बाळासाहेबासोबत आमचे बाबासाहेब आहेत, ते दुसरे बाबासाहेब आहेत, आम्ही त्यांच्यासोबत हो
जे जे नेत्यांनी जे काही उमेदवारी दिली असेल ते तुम्हाला स्वीकारावं लागेल ना.
नाही नाही असे कशी मी उपा मी वंचित बहुजन प्रभाग दोनच्या उपाध्यक्ष आहे उत्तर नागपूरच्या आणि मी एवढ्या वर्षापासून पक्षाचे काम करतो जमिनीतून जोडून आणि माझी तिकीट काढण्यात कशी आलेली आहे तीस वर्षावाल्या कार्यकर्त्याची?
हम्म हम्म. कोण्या प्रभागातून होते तुम्ही?
दोन प्रभागची होती मी आणि चार दिवसाच्या माणसाला तुम्ही तिकीट दिला म्हणजे पैसे खाल्ला तुम्ही.
कोण्या माणसाला दिली?
तो एक राजेश पाटील म्हणून आहे तो आणि मी तो फक्त एका पिवळा नदीपुरता आहे आणि मी पुरा गावच्या पाटील आहे आणि हे तिकीट माझी निघणार होती आणि तुम्ही तिकीट गेली कशी माझीवाली?
आणि त्याच्या मी स्वतंत्र उभा होऊन त्याच्यापेक्षा जास्त वोट घेऊन दाखवीन.
आज महानगरपालिकेचा जो अर्ज भरण्याचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. कार्यकर्त्यांना तिकीट मिळाली नाही, नाराज सुद्धा कार्यकर्ते आहे. गेली अनेक वर्षापासून ते वंचित बहुजन आघाडी आणि भारत भा- भारिपमध्ये सुद्धा तुम्ही काम करत तेव्हापासून का, काम करत होते, पण त्यांची एक नाराजी आहे. <clears throat> पण आता ते जे आहे अ, बंडखोर म्हणून तुम्ही ब- राहणार आहे.
बंडखोरी करणार साहेब मी, आणि त्याच्यापेक्षा जास्त वोट घेऊन दाखवीन मी. आता हारणार तर आहो, पण त्याला बी जगू नाही देणार आहो. हे गोष्ट सांगतो, गौतम शेंडे नाव आहे माझ्या.
पण हे तुम्ही आपल्याच पक्षाच्या विरोधात बंड करणार?
हा, पक्षाच्या विरोधात काम करीन मी आता, पक्षाच्या विरोधात काम करीन साहेब मी, आणि त्याला बी पाडून दाखवीन, त्याच्यापेक्षा जास्त वोट घेऊन दाखवीन साहेब मी.
हम्म. मग याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचं नुकसान नाही होणार का? तुम्ही हा निर्णय घेतला तर?
होऊ दे ना, माझ्या स्वाभिमानी कार्यकर्त्याचं नुकसान झालं तेव्हा तुम्हाला बरं वाटलं.
हम्म.
मी जमिनीचा कार्यकर्ता असल्यामुळे तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे ना, माझी वय साठ वर्ष होता, एक दिवस आम्हाला एक वेळ वोट नाही भेटू, उमेदवारी नाही भेटू शकली का? झक मारायसाठी आम्हाला पक्षात ठेवल्या, नारे द्यायला, खुर्च्या उचलल्या, बेंच उचलल्या.
हे दुःख आहे अ, कार्यकर्त्यांचं. आणि अ, वंचित बहुजन कार्यालयासमोर जे आहे गर्दी आहे, कारण अ, वंचित बहुजन आघाडीने जे आहे नगर परिषद नगरपंचायती निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विजय प्राप्त केला. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अ, नागपूरमध्ये तिकीट मागण्यासाठी जे आहे अ, मोठी गर्दी आहे. प्रत्येकालाच तिकीट अ, मिळणे शक्य नाही, पण काही कार्यकर्त्यांना काय काय झालं बोला?
नाही का नाही अकरा बारा.
अकरा वाजले आहे. हा, अकरा वाजलेले आहे. अजूनपर्यंत बऱ्याचशा काही अ, लोकांना एबी फॉर्म अ, दिल्या गेले नाही, त्यामुळे काही बरेचसे कार्यकर्ते नाराज आहे. अ, मोठा पक्ष जेव्हा होतो अशा गोष्टी घडत असतात. पण एकंदरीतच मी पुन्हा तुम्हाला थोडा गर्दी दाखवतो आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये जे आहे गर्दी आहे आणि अ, तिकीट मागण्यासाठी सुद्धा बरेचसे कार्यकर्ते ते या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता, पक्षाचं जेव्हा पक्ष मोठा होतो त्यावेळेस गर्दी सुद्धा वा- वाढते आणि प्रत्येकांना अ, प्रत्येकांची इच्छा अशी आहे की वंचित बहुजन आघाडीमधून आम्ही अ, निवडणूक लढली पाहिजे, बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षासोबतच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढली पाहिजे. म्हणूनच बरेचसे कार्यकर्ते लाईनमध्ये लागलेले आहे. काही कार्यकर्त्यांना तिकीट मिळाली नाही, नाराज होतील, पण अशाही कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये. वंचित बहुजन आघाडी सोबत जे आहे ठामपणे उभं राहून जे आहे ती निवडणूक लढली पाहिजे. पक्षाचा निर्णय असतो तो कोण्याही प- कार्यकर्त्याला जरी निवडणुकामध्ये तिकीट दिली असेल ते सर्व कार्यकर्त्यांनी ते अ, स्वीकारली पाहिजे. पण एकंदरीतच नागपूरमध्ये जे आहे वंचित बहुजन आघाडीचा टंका जो आहे तो या याच्यावरून दिसतो आहे. गर्दी आहे, शेवटचा दिवस आहे, काही तास अ, उरलेले आहे. तर आता एबी फॉर्मसाठी ही जी आपण जे गर्दी बघतो आहे वंचित बहुजन आघाडीच्या नागपूर कार्यालयासमोर जे आहे एबी फॉर्मसाठी अ, ही संपूर्ण अ, गर्दी आलेली आहे. तुम्ही कोण्या प्रभागातून आहे?
मी प्रभाग क्रमांक एक.
प्रभाग एक झाली का तुमची उमेदवारी पक्की?
हा, झाली.
हो हो मी रमेश विठ्ठलराव गुल्हाने, प्रभाग क्रमांक एक, नारा.
काय नाव आहे? नारामधून. काय S C, S T, O B C, S C.
S C.
अच्छा अच्छा, तुम्ही खुश आहे पक्षावर?
नाही, कसं आहे, पक्षा अगोदरपासून पक्षात आहो आणि जे आम्हाला मिळते पक्षामध्ये येतेच ना.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
हां हां आमचं काम आहे.
चला तर आणखी आणखी काही बरेचसे कार्यकर्ते आहेत, त्या लोकांना सुद्धा तिकिटा मिळाले आहे. बघू शकता, एबी फॉर्म आणला, एबी फॉर्म मिळाला ताई? बघू द्या, बघू द्या, दाखवा बघा ताईला.
हो, मिळाला ना. मुश्किल मिळाला एबी फॉर्म आता.
एबी फॉर्म मिळा मिळालेला आहे वंचित बहुजन आघाडीचा आणि ताईला सुद्धा उमेदवारी मिळाली. कोण्या प्रभागातून मिळाली?
प्रभाग क्रमांक पस्तीस ओपन.
पस्तीस ओपन मधून. काय उशीर झाला बी फॉर्म मिळण्यासाठी?
उशीर म्हणजे बाळासाहेबांनी जे आदेश दिले त्या आदेशाचे इथे बरोबर पालन झालेले नाही आहे.
हम्म. अच्छा.
एबी फॉर्म आम्हाला आत्ता मिळत आहे, आत्ता तीन वाजेपर्यंत वेळ आहे.
हम्म. हम्म.
आम्ही कालपासून फोन केलं तर जे इथले अध्यक्ष आहेत आणि जो इलेक्शन प्रतिनिधी आहे अनिकेत म्हणून, हे लोक फोन उचलत नाही, रिस्पॉन्स देत नाही.
अच्छा.
आम्ही फोन केलं तर आमचे फोन सायलेंट एक तर कट करतात किंवा साधा
हम्म. कोण कोण इथे जे प्रक्रियेमध्ये कोण कोण लोक आहे नागपूर शहरातले?
दोनच आहे.
कोण कोण आहे?
महिला आघाडीला तर विचारतच नाही लोक. हो, महिला आघाडीला कुठल्याच प्रक्रियेमध्ये सामील केलेलं नाही आहे.
अच्छा, महिला आघाडीला सन्मान.
इव्हन आमचे फोन उचलत नाही. एबी फॉर्म आत्ता वेळेवर भेटलेला आहे.
हम्म, हम्म.
आता आम्ही तिथं धावत पळत जाऊन आम्ही एबी फॉर्म हे आम्हाला कालच सबमिट करायचं होतं, कालच फॉर्म भरायचं होतं, कालच सबमिट करायचं होतं, पण आम्हाला हे मागितला एबी फॉर्म बद्दल काही रिस्पॉन्स मिळाला.
अच्छा, तर काल तुम्ही एबी फॉर्म मागितला होता का? हम्म. तर त्यांच्याकडे उशिरा आले असतील, त्यांच्याकडे उशिरा आले असतील.
आम्ही पहिल्यांदा इलेक्शन लढवत नाही आहे. आम्ही पक्षामध्ये दहा बारा वर्षापासून आहे. एबी फॉर्म हे वेळेवर येत नाही. एबी फॉर्म पक्षातल्या कार्य लोकांना एक दिवसाआधी द्या किंवा दोन दिवसापूर्वी द्यावं लागतं. या लोकांनी आम्हाला आत्ता दिले, आत्ता आम्हाला भर, आज लास्ट डेट आहे तीन वाजेपर्यंत. आम्ही आता हे फॉर्म घेऊन जात आहोत.
हम्म.
आता जर तिथे वेळ असेल तर भरू, नाही तर बघू नशीब.
पण बाकी ते डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवले असेल ना?
सगळे डॉक्युमेंट्स आमचे रेडी आहे. आम्ही एबी फॉर्मची वाट पाहत होतो.
नक्कीच. तुम्ही आता वेळ न घालवता तुम्ही इथून लगेच जा, झोन मध्ये जा.
हो, आता आम्ही लगेच, मी लगेच जात आहे, कारण आमच्या महिलांना पण अजून एबी फॉर्म मिळायचे आहे. आमच्या महिला अजून मिळायच्या महिलांना.
अजून मिळायची आहे का काही? अच्छा, बारा अकरा वाजले आहे, अजूनपर्यंत एबी फॉर्म काही लोकांना मिळायची आहे.
आता आता आम्ही हे एबी फॉर्म घेऊन जाऊ आणि वेळेवर भेटलेले एबी फॉर्म आहे.
हा,
धन्यवाद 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 धन्यवाद.
चला, तुम्हाला शुभेच्छा, निवडून या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षावर. आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयासमोर लोकांची गर्दी दाखवतो आहे. नागपूरमध्ये आहे, बर्डी कार्यालय आहे, मुख्य कार्यालय, आणि या ठिकाणी जे आहे एबी फॉर्म जो वाटप या ठिकाणी सुरू आहे. पण हे काही कार्यकर्ते जे आहे नाराज झालेले आहे आणि ते बंडखोरी करण्याच्या सुद्धा तयारीत आहे. जेव्हा पक्ष मोठा होतो तर अशा गोष्टी घडतच असतात. पण एकंदरीतच ज्या उमेदवारांना ज्या पक्षाची तिकीट मिळाली नसेल त्यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडी सोबत निष्ठेने राहून काम केलं पाहिजे आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत केले पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी मधून राकेश धारगावे यांना ओपन ड मधून सेनेन उमेदवारी वंचित बहुजन आघाडीची मिळाली.
राकेश धारगावे बघू शकता, ही एक आता एबी फॉर्म दाखवा ना.
ए बी फॉर्म
राकेश धारगावे जे आहे, जे महाबोधी महाविहारासाठी जे धम्मध्वज यात्रा निघाली होती त्यांचे ते प्रमुख आहे आणि vanchit bahujan aaghadi कडून जे आहे राकेश धारगावे यांना एबी फॉर्म मिळालेला आहे, म्हणजेच अधिकृत तिकीट मिळालेले आहे. राकेश भाऊ, अभिनंदन तुमचं.
खूप खूप अभिनंदन, पार्टीचं अभिनंदन आणि तुमचं पण अभिनंदन.
म्हणजे तुम्ही जे धम्मध्वज यात्रा काढली होती त्याचं तुम्हाला कुठंतरी पार्टीनं फळ दिलं आहे असं वाटतंय?
पार्टीने फळ दिलेलं आहे, आता मतदाराला त्याचं काम करायचं आहे. मतदारांनी सर्वांनी vanchit bahujan आघाडीला आणि योग्य उमेदवाराला मतदान देऊन जिंकवायचं आहे.
पण तुम्ही भीमसेनेचे जिल्हाध्यक्ष होते.
भीमसेनेचे जिल्हाध्यक्ष होतो, परंतु जे आहे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला जे पाठिंबा आहे vanchit bahujan आघाडीने पूर्णपणे दिलेला होता. सोबतच देशभरामध्ये बाळासाहेब आंबेडकरांसोबत आम्ही सर्व कार्यक्रम एकत्र राबवत आहोत. त्या अनुषंगाने आणि जे समीकरण आहे त्या प्रभागाचं, त्या प्रभागाच्या समीकरणाने आपण vanchit bahujan आघाडीचं तिकीट घेतलं आहे आणि सर्व समाज बांधवांना आणि बहुजन समाजाला पण माझी विनंती राहील की vanchit bahujan आघाडीचा उमेदवार
आता वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही अधिकृत म्हणजे उमेदवार झालेले आहे. आता बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी राकेश धारगावे कायम राहतील.
बाळासाहेबांचाही आणि बहुजन vanchit bahujan आघाडीचे हात मजबूत करण्यासाठी राकेश धारगावे सदैव समाजासोबत आहे. जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे राकेश धारगावे उपस्थित आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच निवडून या vanchit bahujan आघाडीच्या पक्षाकडून नक्कीच आपण बघू शकतो.
प्रभाग तेरा, प्रभाग तेरा.
प्रभाग तेरा मधून हे एक मिनिट, हे बघू शकता. हा ताई, नाव सांगा. प्रभाग तेरा.
माझं नाव आहे प्रतिमा नागानंद शेंडे. मी प्रभाग तेरा अ एसी मधून उमेदवार आहे. मला पक्षाने एबी फॉर्म दिलेला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आणि आणि vanchit bahujan आघाडी मधून निवडून या.
हा, धन्यवाद. हो, नक्की नक्की. सर्वांचा असाच आशीर्वाद राहू द्या. सर्वांनी मला प्रेम द्या आणि भरभरून वोट सुद्धा द्या मला.
बिलकुल बिलकुल.
<laughs> आणि बाळासाहेबांचे हात मजबूत करा हे सर्वांना सर्वांच्या अपेक्षा आहे.
पाय बघा ताईला बिलकुल नक्की. आणि जे काही कार्यकर्ते नाराज झाले असतील त्यांनाही थोडा संदेश द्या की नाराज होऊ नका, बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी काम करा.
हा, सर्वांना सर्वांना अं, सर्व ज्यांना एबी फॉर्म मिळाला नाही त्यांना अं, अशी विनंती करते की नाराज होऊ नका आणि पक्षाला सोडून वगैरे जाऊ नका.
होऊ नका.
आपण अं, सर्व मिळून काम करू.
चला नक्कीच तुम्ही लवकर जा आणि आपला फॉर्म जो आहे सबमिट करा, कारण आता शेवटची तारीख आहे, शेवटची आता काही वेळच बाकी राहिलेला, तीन वाजेपर्यंत वेळ आहे. पण एकंदरीतच नागपूरमध्ये vanchit bahujan आघाडी मध्ये जे आहे स्पर्धा लागलेली आहे तिकीट घेण्यासाठी, एबी फॉर्म घेण्यासाठी. तर हे आपण मी तुम्हाला दृश्य दाखवलेलंच आहे सगळं. पण vanchit bahujan आघाडी जी आहे आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे काम करती आहे आणि या महानगरपालिकेमध्ये जे आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये vanchit bahujan आघाडी हे स्वबळावर लढत आहे आणि नक्कीच तिकीट मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडे जे आहे कार्यकर्त्यांची रीग लागलेली आहे. कार्यकर्ते काही नाराज आहे, पण अशा कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये. वंचित बहुजन आघाडीचे हात मजबूत करण्यासाठी, बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी त्यांनी पक्षाचं काम करावं असं सुद्धा काही कार्यकर्त्याचं अ, म्हणणं आहे. आणि नक्कीच अ, बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ते काम वंचित बहुजन आघाडीचं केलं पाहिजे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.